नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते एक टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत आणि प्रत्येक दोन ते एक टिपक्याला आपल्याला एक रेष ओढून हाफ सर्कल करून घ्यायचा आहे खालच्या बाजूला आणि चारी बाजूचं आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. लाईट निळा रंग घेतलेला आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता चारी बॉक्समधला आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आता बघू शकाल आपला निळा रंग किती सुंदर दिसत आहे आणि आता आपला ही रंग भरून पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये बॉक्सला मी लाल रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी लाल रंग घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपण बॉक्समध्ये लाल रंग भरून तयार केलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला आपल्याला दोन गोल आकारच्या मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवलेला आहे बॉक्समध्ये. त्यानंतर मी प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला दोन दोन पाकळ्यांचं चार फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला दोन रेष ओढून दोन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता चारही बाजूला आपण अशाच प्रकारे चार फुलांच्या पाकळ्या काढून आपल्याला दोन रेष ओढून दोन टिपक्या ठेवून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपण असंच चार पाकळ्या काढून आपल्याला वरच्या बाजूला दोन रेष ओढून दोन टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ही चारही बाजूचं आपलं तयार झालेलं आहे. आता प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता चारही बाजूला आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. दाराबाहेर काढण्यासाठी अगदी छोटी रांगोळी आणि पटकन होणारा रांगोळी आणि कमी टिपक्यांची रांगोळी, कमी जागांमध्ये बसणारी रांगोळी आहे, अगदी छोटी रांगोळी. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता चारही बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक बॉक्सच्या बाजूला आपल्याला तीन क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि आता चारही बाजूला आपण अशाच प्रकारे क्रॉसमध्ये तीन रेष ओढून घ्यायचा आहे आणि तीन गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि एक छोटी एक मोठी अशा प्रकारे आपल्याला सर्व ति तिसरी एकदम मोठी रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता चारही बाजूचा आपला तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी हिरव्या रंगाचे फुलांच्या पाकळ्याच्या खालच्या बाजूला पिवळ्या रंगाच्या टिपक्या ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता दुसरी रांगोळीसुद्धा आपलं पाच ते एक टिपक्यांची रांगोळी आहे. आणि आता आपण मध्ये सेंटरमध्ये फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आपल्याला टिपक्या आतमध्ये सोडायचा आहे. आणि आता चारी बाजूचा आपण फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे. त्यानंतर आतमध्ये केसरी रंग भरून घेत आहे. मी अर्धा केसरी रंग भरलेला आहे, अर्धा स्पेस ठेवलेला आहे. आणि चारी बाजूला आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता खालच्या बाजूला आपण निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे आणि निळा रंग भरून पूर्णपणे आपण हे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता मध्ये सेंटरमध्ये मी निळा रंगाच्या रंग भरून घेत आहे. थोडंसं आपल्याला रंग भरताना वरच्या बाजूला थोडासा क्रॉसमध्ये रेष ओढल्यासारखं आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता ही चारी बाजूचा आपलं रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एक आडवा रेष आणि एक उभा रेष ओढलेला आहे. त्यानंतर ते रेषला वरच्या बाजूला दोन्ही बाजूला गोल आकारचे जोडून घेतलेला आहे. क्रॉसमध्ये रेष हाफ सर्कल आकारने रेष रेष ओढायचे आणि वरच्या बाजूला दोन गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूचा ही तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आणि आता वरच्या बाजूला आपण फुलांच्या दोन पाकळ्या काढून घ्यायचा आहे आणि दोन रेष ओढून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बाजूला आपण असंच प्रकारे रेष ओढून असंच प्रकारे आपल्याला दोन रेष ओढून आणि टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता वरच्या बाजूला सुद्धा आपण असंच प्रकारे आणि ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. दोन पाकळ्या गोल आकारच्या पाकळ्या काढलेल्या आहे. त्यानंतर दोन रेष ओढून प्रेस केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून घेत आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी गुलाबी रंग घेतलेला आहे आणि चारी बाजूचा आपलं हा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण केसरी रंगाच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला तीन गोल हाफ सर्कल आकारने आपल्याला तीन गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूला आपण अशाच प्रकारे गोल आकार करून घ्यायचा आहे. त्याच्या आसम आतमध्ये सुद्धा आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्याच्या आतमध्ये मी निळा रंग घेतलेला आहे. चला आता वरच्या बाजूला निळा रंग घेतलेला आहे, खालच्या बाजूला थोडंसं स्पेस ठेवलेलं आहे, तिथं आपल्याला दुसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूला आपण निळा रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं फुलं. आणि आता ही बाजूचं सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल अगदी छोटी रांगोळी, नाजूक रांगोळी, टिपक्यांची रांगोळी आहे. दाराबाहेर काढण्यासाठी दररोज उठले की आपल्याला काय करावं सुचत नाही, अशा प्रकारे रांगोळी पटकन होणारा रांगोळी आहे. आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूला मी पांढऱ्या रंगाचे रंग भरून घेतलेला आहे. आपल्याला रंग भरताना थोडंसं आपल्याला रेष ओढल्यासारखं रंग भरून घ्यायचा आहे आणि थोडंसं दिसायला सुंदर दिसतोय त्याच्यासाठी. आणि आता चारी बाजूला आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल आपलं किती सुंदर फुलं तयार झालेलं आहे. आणि आता चारी बाजूचं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवलेलं आहे आणि प्रत्येक पांढरा रंग आपण भरलेला आहे तिथं एक अगदी बारीक टिपके ठेवलेला आहे लाल रंगाचे टिपके. आणि तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. आणि मध्ये सेंटरमध्ये आपण पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. दोन टिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. Thank you, bye bye.